पण माघार घेतो, नाही बोलत मी, चला असू द्या. तुमच्या जे बुद्धीला तुम्हाला जे पटलं ते तुम्ही केला. नाचलात काय, हाव काय, ताव काय, नुसता हवा हु हा नाही. त्यांना माहितीये, मी अगोदर बोललो, राजापुरात सुद्धा बोललो. ए खाली बसा तुम्ही, खाली बसा, बसा बसा खाली निवांत. मी राजापुरात बोललो होतो, राजापुरात बुवांना की बुवा बोललो होतो की बुवाना हे कसं ह्यांच्या गाण्याला तालसूर नसतो, हे तुम्ही सगळ्यांना ऐकलं. पट्टीत हे पट्टीत नसतात, हे होलपट्टीत असतात. कुठे असतात हे? होलपट्टीत असतात, बरोबर की नाही? हे फक्त रेकॉर्डर रेकॉर्डिंग मास्टर आहेत, स्टुडिओचे मास्टर आहेत हे. मग आमचे पालेकर दादा बुवा लांबोरे रिटेक घ्या, रिटेक घ्या, एक शब्द बुवांचा दहा दहा पंधरा वेळा रिटेक रिटेक असतो. मग तेव्हा वरून वरून एकाने ह्या पट्टीमध्ये आणलेलं आहे, बरोबर? मी तुमच्या आवाजाचा फॅनच आहे, मी तुमच्या आवाजाला वाईट बोलणारच नाही. पण बुवा शाहीर म्हटलं की त्याला थोडा तरी आवाज पाहिजे, बरोबर की नाही? नुसतं तुमच्याकडे बोल बच्चन, अमिताभ बच्चन, त्याच्यावरती तुम्ही बाऱ्या करू नका, मी तेव्हा म्हटलं होतं. आणि हे काय करतात लोक, कंटाळली की आपल्या नमनात एक एखादा जोक आणायचा वरून आणि इथं येऊन आपटायचा, मग लोक आपले हसतात, बरोबर की नाही? लोक म्हणजे लोकांना माहितीये, लोक निर्मळ मनाची लोक आहेत, बरोबर की नाही? लोकांना हे तुम्ही जे काय करून दाखवताय त्याच्याशी काय घेणं देणं नसतं. लोकांना फक्त एक असतं की तुम्ही जे काय घेता ते चांगलं आहे वाईट ही पारखायची फक्त लोकांना ही ताकद असते. म्हणून काय मला म्हणायचंय बुवा, मी अजून बोलणार होतो तुम्हाला, बोलन आपण कडकडन बुवाना घ्यायचे. म्हणून पहिला म्हणतात बुवा, बुवा म्हणतात हा, मी त्यांना सुराचा बोललो होतो, बरोबर की नाही? मी काय क्लास लावलेला नाही, कुठं काय नाही, मी कुठं काय हे केलेलं नाही, तुंतुना बिंतुना काय वाजवलेला आणि त्याच्यावरती मी शिकलेलो नाहीये. मी पण बघत बघतच शिकलोय. आता बुवा म्हणतात स्वतःच्या तोंडात, मी चाळीस पन्नास बाऱ्या करतो, पण मेरा सुरात कुठे आहे तुम्ही? हा नुसता आपला रेड्यासारखा वरडायचा, हा हसू नको, हसू नका, हा रेड्यासारखं नुसता वरडून बाऱ्या होत नाही. बुवा तुमच्याकडे बोल बच्चन चांगलंच आहे, पण काहीतरी चांगलं घ्या, नुसतं आपलं वरडून बाऱ्या करायच्या नाहीत. म्हणून पहिला शेर ऐका, बुवा शेर, बुवा ज्ञानाने मोठे, ते ऐका, बुवा ज्ञानाने मोठेच आहेत, पण रणांगणात आल्यावरती तुम्ही मायबाप रसिक प्रेक्षकांनी सांगायचंय, वाईट आहे, खरं आहे, खोटं आहे सांगायचंय मला, फक्त तुम्ही एवढंच सांगायचंय. रणांगणात आल्यावरती देवाचं नामस्मरण करण्याच्या अगोदर बुवावरती कांदा लसूण मिरची लावायची का? योग्य आहे? रणांगणात आल्यावरती बुवा मी सांगितलंय, ज्या दिवशी हा सचिन कदमाचा पोरगा तुम्हाला शिकवायला लागेल त्या दिवशी तुमचं रिटायरमेंटचा दिवस सुरू झाले.
याला म्हणतात ऋषी बुवा. म्हणून थोडक्यात गोडी करणार, शिकवायला लावू नका. लांबोर बुवा तुम्हाला सांगतोय, शिकवायला लावू नका. बाकीच्या कुर्लेवाल्यांना पण सांगितलंय मी, रणांगणात जेव्हा याल त्यावेळेस पहिलं देवाचं नामस्मरण करा, रंगदेवतेची पूजा करा, तिला माना, त्याच्यानंतर बुवावरती काय उडायचं तो उडून घ्या तुम्हाला काय, बरोबर की नाही? खरं आहे का खोटं आहे? मग मी असा वरमाव डायरेक्ट बोट ठेवतो, डायरेक्ट बेमार दाबतो मी. हा, वराटच पाहिजे बुवा. म्हणून चला असू द्या. पहिला शेर बुवा म्हणतात काय अमृताची वाणी, काय काय बोलत होते, विवेकाची बुद्धी आणि काय. चला असू द्या, बुद्धी म्हणतात. मी बोललो होतो बुवाना सुरात पाहिजे. लग्न म्हटलं, ऐका, लग्न म्हटलं किती वरात पाहिजे, बरोबर? लग्न म्हटलं किती वरात पाहिजे, देवाची मूर्ती देव घरात पाहिजे. लांबोरे बुवा. आणि शाहीर म्हटलं की तू थोडा तरी सुरात पाहिजे, थोडा तरी सुरात पाहिजे. हे तुम्हाला जमलं नाहीये लांबोरे बुवा, म्हणून सांगतोय तुम्ही फक्त आ उ एवढाच करा. ते आपले संगीतकार मारतात, बुवा कुठं कुठल्या पटीत शिरलाय तो बघतात पहिला, कुठल्या पटीत शिरलाय, पटीत म्हणतोय, पटीत कुठल्या पटीत शिरलाय तो बघतात. तो जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत बिचारा आपलं स्वतः बटना स्वतः. म्हणून चला असू द्या, बरोबर की नाही? हा बरोबर, आपण घेतो कडकडन घेतो. म्हणून काय म्हणायचं आहे, बुवांचं गट बुवा म्हणून गेले. चला मान्य केलं बुवांचं, मी स्तवनाला कापायचं नाही बुवानी सांगितलं, मान्य केलं बुवांच्या स्तवनाला मी कापत नाही. खरी शक्ती खरा शक्ती तुला बुवा म्हणतात की गणापासून सुरू होतो, बरोबर ना? गणाला कशी काट येते बुवा? माझ्या जे विवेक बुद्धीला जेवढं पटलंय, ज्या माझ्या बुद्धीला पटलंय त्यानुसार मी तुमच्या गणाला कापायचा प्रयत्न करतो. लक्ष असू द्या. दर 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 दर. ही चालणार बुवांची. देतो दाखला, ए ऐका ऐका, देतो दाखला पुराण मंडळी हो ऐका, माझ्या गणाच्या दोन दोन बायका. म्हणून बुवा कट कशी असते लक्षात असू द्या. रिद्धी सिद्धी दोन बायका म्हणतात बुवा, त्या दोन बायका कोणत्या? रिद्धी आणि सिद्धी. रिद्धी सिद्धीचा पती तू अरे देव श्री गणेशा. एक बायको असू शकली असती तुम्हाला, बरोबर की नाही? आता म्हणतोय बघा, मी डाग लावत नाही, मी कुणाला वाईट बोलणार नाही, देवाला सुद्धा मी हे करणार नाही. पण तुम्ही म्हणतात म्हणून त्याच्यावरती काट अशी आणावी लागली मला. रिद्धी सिद्धीचा पती तू देव श्री गणेशा, मग का रे मनी ठेवलीस तू ही वेडी अभिलाषा. का मनामध्ये एक बायको पण चालली असती, दोन दोन बायका कशाला पाहिजे? तू म्हणलास, तू तयार झालास, देव आहेस, तू तयार झालास म्हणून मी दुसरी बायको केली. बुवा याला म्हणतात कटी ऋषी बुवाची. ज्या विवेक बुद्धीला म्हणताय तुम्ही, माझ्या जे बुद्धीला पटतं तेच लोकांसमोर मी वाटत फिरतो. तुमच्यासारखं येड्यासारखं हा हा करत बसत नाही, इकडचं तिकडचं मी कधी जाणणार नाही. म्हणून मला म्हणायचं, रिद्धी सिद्धीचा पती तू देव श्री गणेशा, अरे कार्य मनी ठेवलीस तू वेडी अभिलाषा. नाही मनी आशा विघ्न विधिलाशा, नाही रे मनी आशा विघ्न विधिलाशा, कार्य मनी ठेवलीस तू वेडी अभिलाषा, कार्य मनी ठेवलीस तू वेडी अभिलाषा, तू वेडी अभिलाषा, कार्य मनी ठेवलीस तू वेडी अभिलाषा. बसा बसा, खाली बसा. काय म्हणतात बुवा? विचारांचा वार म्हणतात, वार. मी खरंच सांगतो, मी शब्द असे निवडतो की लोकांच्या काळजावरती सुद्धा आणि बुवांच्या काळजावरती सुद्धा वार झाला पाहिजे. लोकांच्या मनात ताकद करण्याची बुवा मी शिकतोय, नक्कीच सांगितलं. आज तुम्ही माझा गुरुजी आहात. काय हे गुरुजी म्हणतात, मग यांची सवय अशीच आहे. ऋषी बुवा, हे जे तुम्ही काय बोलला ते काय बरोबर मला पटलेलं नाहीये. आणि परवाच्या बारीत आमचं गुरुजी म्हणतात चायला, काय म्हणतात? चायला. बुवा गुरुजी, तुम्ही जर चायला शिवी दिलात तर विद्यार्थ्यांनी कोणती शिवी द्यायची हे तुम्ही येऊन सांगायचंय मला, बरोबर की नाही? तेव्हा बुवाला धरलंय बरोबर मी, म्हणून सांगतोय लांबोरे बुवा, मी वाईट वायफळ काय बोलणारच नाही. जे बोलणार ते तथ्यावरती बोलणार, तुमच्या डायरेक्ट डायरेक्ट तुमचं वर्म पकडणार मी. तुम्ही माझ्या चुका हजार काढा, कारण तुम्ही लेखक गीतकार चांगलेच आहात. हा अजून एक विषय, अजून बुवांना म्हटलं त्यावेळेस राजापूरला बुवांचं मिसअंडरस्टँडिंग झालंय की बुवानं म्हटलं की तुम्ही लेखक चांगलेच आहात, गीतकार तुम्ही चांगलेच आहात, फक्त तुमच्या गायनावरती लक्ष असू द्या, गायन करू नका. हे मी बुवा बोललेलो नाही. तुम्ही परत रेकॉर्डिंग ऐका तुमची, माझी रेकॉर्डिंग परत ऐका. मी म्हटलं की तुम्ही लेखक चांगले आहेत, गीतकार चांगले आहेत, तुमचे शब्द लोकांच्या मनाला भावतात, बरोबर की नाही? मग तुम्ही थोडस गायनावरती लक्ष द्या, हे मी म्हटलं. बुवा म्हणतात की मी ऋषी बुवा सांगितलं आणि गायन करू नका.
हा बुवा, जर मी सांगितलं, जर मी सांगायला लागलो तर तुम्हाला मग समजायला लागेल काय तो. मी आधीच बोललोय की जेव्हा ऋषी बुवा तुम्हाला शिकवायला लागेल त्या दिवशी समजायचं लांबोरे बुवा तुमचं रिटायरमेंटचा दिवस चालू झाले. हा, म्हणून पहिला ठोका ऐकायचा, पहिला ठोका घ्यायचा, पहिला ठोका घ्या. म्हणून काय म्हणतो बघा, चला घ्या. म्हणून म्हणून बुवा मी वाईट बोलणार नाही, तुम्हाला वाईट काहीच बोलणार नाही, पण कसं तुम्हाला डायरेक्ट तुमच्या भावनांना कसं दुःख पोहोचवतात हे ऋषी बुवाकडून शिकून घ्या. म्हणून अरे लग्नाला मी तयार हाय, हुंडा नको मला. बघा, ज्यांचं ज्यांचं झालंय त्यांना त्यांच्यासाठी टेन्शनच नाही, पण ज्यांचं ज्यांचं झालं नाही त्यांनी हुंडा बिंडा भानगडीत पडायचं नाही. बरोबर, कोकणा बिकणात ते हुंडा चालतच नाही पद्धत. पण तुम्ही म्हणाल आम्हाला अशीच पाहिजे तशीच पाहिजे तर भेटायची नाही. म्हणून सांगतोय, अरे बुद्धीची ही लढाई आज बुवा तुम्हाला नमणार नाही. अहो लावला तर किती जोर किती, लावला तर जरी जोर किती, आज गाड्या दमणार नाही मला हरवायला. लांबोरे बुवा तुम्हाला जमणार नाही, जमणार नाही, जमणार नाही, तुला जमणार नाही, जमणार नाही, जमणार नाही, तुला जमणार नाही, जमणार नाही, जमणार नाही, तुला जमणार नाही, जमणार नाही, जमणार नाही. बुद्धीची लढाई आज तुला मी नमणार नाही. लावल्यास तरी जोर किती, आज गाड्या जमणार नाही मला हरवायला. तुला जमणार नाही, जमणार नाही, जमणार नाही, तुला जमणार नाही, जमणार नाही, जमणार नाही, नाही नाही.
वा वा वा. ए, हा, हा. वा, वा, वा. आम्हाला हुआ हो हो लांबोरे बुवा, आम्हाला हा करायची गरज पडत नाही. आमच्या कार्यक्रमातून आम्ही दाखवतो आम्ही काय किती गरम करून दाखवू शकतो. बुवा समजलं काय? तुम्ही लोकांना विचारता बुवा गार झालं, गरम झालं, गार झालं आणि हा हा कशाला पाहिजे? शक्ती तुला म्हणतात हे नमन नाही बुवा, समजलं काय? आणि मला चॅलेंज लावून दाखवतात की बुवा नमनातला एखादा जोक मारून दाखव, बरोबर की नाही? हा म्हणून सांगत नाही मी, हे नमन नाही लांबोरे बुवा, हे शक्ती तुला आहे. वाडवडिलांनी जपलेली परंपरा आहे, तिला नमनामध्ये आणि शक्ती तुऱ्यामध्ये भेद आहे, लक्षात ठेवा. नमनाला शक्ती तुला ओढू नका, तुमचं जोक नक्कीच मारा, मी नाही म्हणत नाही, पण तुम्ही त्याला वेगळी दिशा दाखवू नका. म्हणून मला म्हणायचं आहे बुवांची गवळण काय म्हणायचंय? बुवा बुवा म्हणतात गवळणीमध्ये काय म्हणतात? अरे निर्भय बाणा तोफ खाना रणात कडाडला, महाड नाशिक मुंबई पुण्यात भीमराव कडाडला. म्हणून बुवा म्हणतात अगं ये नंदा भर धंदा, बिनकामाचं उडायचं नाही. आम्ही बिनकामाचं कोणाच्या उडत नाही, आणि ज्या दिवशी उडू बुवा त्या दिवशी तुम्हाला सोडायचं नाही, त्या दिवशी आम्ही तुम्हाला सोडणार नाही. अगं ये नंदा बंद धंदा, बिनकामाचं उडायचं नाही. अहो किती मिरवल्या शकले तरी तुला पाया पडायचं हाय. बुवांची गवळण बुवा वरवामध्ये म्हणतात कशी, तुम्हाला सुद्धा नक्कीच पटेल ही माझी गवळण. कानाने राधेने कानाचं पाय पकडलेलं नाहीये, लक्षात ठेवा. काय राधेने काना म्हणतो, काना राधे राधेचे पाय कानाने पकडले कसे? कसं मला म्हणायचं बघा. अरे रुतला पायी काटा बघा या आडवाटा, नंदाचा कारटा होता जोडीला, होता जोडीला म्हणून मी आले गोडीला, कसा गोड बोलून तो काटा काढिला. बुवा तो काटा काढायला बुवा कृष्णाने राधेचं पाय पकडले, म्हणून तुम्हाला कशी काटा आणली बघा, लक्षात सुद्धा.
हा ऋषी बुवा म्हणतात मला, मी तुम्हाला माहितीच आहे, मी असं तसं काहीच बोलणार नाही, पण जे बोलतो तो बुवांच्या लगेच काळजावरती वार करतो. दुसऱ्या वारी बुवा तापून येतात, तापून येतात. याला माहिती आता मला बोलायला काय राहिलंच नाही, मग आता मग हिकडचा आणा तिकडचा आणा. म्हणून मला म्हणायचंय, अहो मूर्खबाना तोप खाना, अरे नंदाच्या काना, नंदाच्या काना असून शाना, अरे माझ्यावर चिडतोस काय? नंदाच्या काना असून शाना, तू माझ्यावर चिडतोस काय? अरे धरून माझं पाय त्यातला काटा काढतोस काय? अरे धरून माझं पाय त्यातला काटा काढतोस काय? काय काय? धरून माझं पाय त्यातला काटा काढतोस काय? धरून माझं पाय त्यातला काटा काढतोस काय? नंदाच्या काना असून शाना माझ्यावर चिडतोस काय? काय? नंदाच्या काना असून शाना माझ्यावर चिडतोस काय? अरे धरून माझं पाय त्यातला काटा काढतोस काय? अरे धरून माझं पाय त्यातला काटा काढतोस काय? काय काय? धरून माझं पाय त्यातला काटा काढतोस काय? धरून माझं पाय त्यातला काटा काढतोस काय? धरून माझं पाय त्यातला काटा काढतोस काय? वा, म्हणून सांगतोय, कृष्णाने राधेचं पाय पकडले. कुणी? कृष्णाने. राधेच्या पायात काटा शिरलाय. ए खाली बसा. राधेच्या पायात काटा शिरलाय, कृष्ण रडायला लागलाय. कृष्ण गोडी गुलाबीने राधेला समजवतोय की राधे अगं ते काही काही नाही आहे, लगेच मी लगेच दोन मिनिटात करतो. गोड बोलून काटा काढलेला आहे कृष्णाने राधेच्या पायातला. मग ते पाय काटा काढण्यासाठी त्या राधेचं पाय कान्हाने पकडलाय. बुवा, याला म्हणतात ऋषी बुवा. एक शब्द वाईट न बोलता तुमचीच शेपटी तुमच्याच कशी भुवनात घालतो बघा मग मी, बरोबर ना? म्हणून चला घ्या एक खरं बोला. आहा. वा साहेब, वा वा वा. आहा, वा वा वा.
गेला शंकर माझा मथुरामध्ये. बुवा, ओ बुवा, हे खाली बसा. बुवा, आम्हाला हा हू करायची गरज पडत नाही. आमच्या अंगात जी बापान आम्हाला शिकवलाय शाही सचिन कदम, म्हणून सांगतो मी माझं नाव शाही कदीम सचिन कदम. माझ्या बापाचं नाव मी आदरान सांगतो, गर्वान सांगतो, त्यांची पुण्याई आहे म्हणून आम्हाला हा आणि हू करायची गरज पडत नाही. तुम्ही दाखवा नमनातलं हा हू ही हा हे हे तुम्ही तुमच्या कलेत जोर नाही. मी सांगतो तुम्हाला, तुम्हाला माहिती आहे लोक कंटाळतात लवकर तुम्हाला, म्हणून आपला एखादा नमनातला झोक आणायचा, उचलायचा आणि इथं आपटायचा, म्हणून सांगतोय बुवा. म्हणून आलेलं पारितोषिक आहे गजानन पेंटिंग वर्क्स हैदराबाद यांच्याकडून पाचशे एक रुपयाचे पारितोषिक आलं आहे. दादांचे लाख लाख धन्यवाद. तसेच आमचे मित्र समीर दादा मालक यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपयाचे पारितोषिक आलं आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्याचे सुपुत्र आमचे परम मित्र रोशन दादा घाणेकर दिवसातून दोन वेळा कॉल केले, दादा आमच्या पट्ट्यामध्ये पहिल्यांदा येत आहे, सावकाश या, नाही का, सावकाश या, तुमचं आम्ही नक्कीच स्वागत करतोय. आमचे मित्र रोशन दादा घाणेकर यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. दादांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा. आता घालतो बुवांना गजरा, घालू घालतो. चला पहिला ऐका ठोका, काय मला म्हणायचंय बरं जाऊ द्या, ठोका जाऊ द्या. पहिला बुवांची फोड, नाही तर बुवा दुसऱ्या बारीत येऊन म्हणतील माझ्या प्रश्नाचा काही उलगडा केला नाही. त्या दिवशी राजापुरात नाही का उशीर झाला, उशीर झाला, घाई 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 मध्ये राहिला विषय तो, पण मी सांगितला दुसऱ्या बुवा बुवाला. बुवानी त्या दिवशी राजापुरात माझ्या प्रश्नाची फोड केली, उत्तर दिली. त्या दिवशी बुवा नापास झाले, बरोबर की नाही? आज नव्याने बुवाने प्रयत्न केले, आज नव्याने प्रयत्न केले आणि ग्रंथाचं नाव सुद्धा दिलं, बरोबर की नाही? मी सांगितलं होतं मोठ्या अक्षरात की माझ्या ग्रंथाचं तुम्ही नाव सांगायचंय, मला उत्तर नाही दिलं तरी चालेल, नुसतं ग्रंथाचं नाव सांगितलं तरी माझा उत्तर फुटला असं मी जाहीर करेन, बरोबर की नाही? हे तुम्हाला बुवा कोणी शिकवणार नाही. मी सांगतो तुम्ही उत्तर नका बोलू, उत्तरापर्यंत माझ्या पोहोचूच नका, माझ्या फक्त पुस्तकापर्यंत तरी पोहोचून दाखवा. म्हणून ग्रंथात तुमच्या तो उत्तर बरोबरच आहे, पण तो जो उत्तर मला मान्य आहे, जो मला उत्तर अपेक्षित आहे, तो उत्तर जर तुम्ही दिला नाही तर मी उत्तर कसा म्हणून तुम्हाला उत्तर भेटलाय म्हणून, बरोबर बरोबर की नाही? मग म्हणून सांगितलं बुवा त्यावेळेस सुद्धा आणि आता सुद्धा जो तुम्ही उत्तर बुवा माझ्या प्रश्नाचं उत्तर दिला तो आता पण चुकीचा आहे. आणि तुम्ही मला माहिती आहे, मला माहिती आहे हे अजून जोर लावणार उत्तराच्या मागे पडायला, नाही का, प्रश्नाच्या मागे. म्हणून सांगितलेलं आहे. काय सांगितलंय? शेर ऐका, एक सुंदर शेर ऐका, बुवांसाठी, बुवांसाठी चांगला शेर ऐका. रडले रथी महारथी, रडले रथी महारथी त्या साऱ्यांना रडवलंय. रडले रथी महारथी त्या साऱ्यांना रडवलंय.
अन्यायाला आपल्या लेखणीच्या जोरावर या समाजासमोर तुडवलाय. वा ओ बुवा, तुमच्यासारखे काही आला आणि काही केलं त्यांच्या समोर, कुणासमोर? आणि जिवंतपणी जिवंतपणी माझ्या बापान सचिन बुवान आज जिवंतपणी दुसरा सचिन बुवा बनवलाय. हा, माझ्या बापाची कमी मी कुठं जाणवू देत नाही. आपला झेंडा नेहमीच वर करतो. हा, आपली ही खासियत आहे. तुम्ही किती असा मोठे, आम्हाला काही घेणं देणं नाही. आपलं काय हे वैचारिक भांडण आहे, बरोबर ना? तुमच्या माझ्या बुद्धीचं भांडण आहे, बरोबर ना? तुम्ही तुमच्या जागेवरती योग्य आहेत, मी माझ्या जागेवरती योग्य आहे. तुम्ही नक्कीच मोठे आहात माझ्यापेक्षा, पण माझ्या बापान सांगितलंय, जरी शत्रू किती मोठा असला तरी त्याच्या बुद्धीची पारख ठेवायची क्षमता ठेवायची आपल्यात. आणि मी कोणता कार्यक्रम असल्याशिवाय किंवा कोणताही कार्यक्रम असू द्या, तयारी शिवाय मी कधीच जात नाही, अभ्यास केल्याशिवाय कधीच जात नाही. समजलं का? पहिला ठोका तुमच्या काळजावरती कसा करतो लक्ष असू द्या. हो असं दहा दहा नंबरच सरकार. एक वरती घेता, घ्या घ्या. असं दहा दहा नंबरच सरकार, पंढरी फडके किंगमेकर, म्हणतो भेटल जवा मी गुन्ह्यात. बुवा, याला म्हणतात ऋषी बुवा. कसाही असू द्या वेडा वाकडा, अंगावरती शहारे आणतो. म्हणतो भेटल जवा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. माझा सुद्धा सातवा कार्यक्रम आहे, सातवा, सात नंबरचा कार्यक्रम माझा सुद्धा. बुवांनी एवढी ताकद माझ्या अंगात नाहीये, पण बुवा आजचा कार्यक्रम बरोबर की नाही मैदानाचा नाहीये, तुमच्या माझ्या बुद्धीचा कार्यक्रम आहे. म्हणून कसा म्हणतो बघा, अरे येऊन गड्या, ऐक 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 ऐक, येऊन गड्या, हो येऊन गड्या, किती मारले उड्या, दृष्टी पडला साज या नारीच्या. येऊन गड्या, किती मारला तर उड्या, दृष्टी पडला दास तुम्ही नारीच्या. जरी लपलास आड लांबोरीच्या, काय म्हटलं? जरी लपलास आड लांबोरीच्या, नाही सोडणार मी तुझ मारीच्या. ए, येऊन गड्या किती मारलं उड्या, अरे येऊन गड्या किती मारला उड्या. दिशी पडला साज तू नारीच्या, दिशी पडला साज तू नारीच्या. जरी लपला साड लांबोरीच्या. ऐका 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 या, ऐकू द्या ऐकू द्या ऐकू द्या. जरी लपला साड लांबोरीच्या, जरी लपला साड लांबोरीच्या, नाही सोडणार मी तुझ मारीच्या. जरी लपला साड लांबोरीच्या, नाही सोडणार मी तुझ मारीच्या. जरी लपला साड लांबोरीच्या, नाही सोडणार मी. हो येऊन गड्या किती मारशील उड्या, येऊन गड्या मारलंच उड्या. दिशी पडला साज तू नारीच्या, दिशी पडला साज तू नारीच्या. जरी लपला साड लांबोरीच्या, नाही सोडणार मी तुझ मारीच्या. लपलास तू आड लांब, नाही सोडणार मी तुझ मारीच्या. बुवा आपली झलक सबसे अलग म्हणून सांगितलंय. आम्हाला हा आणि हू करायची गरज पडत नाही. आमच्या बापाने जे जे मला दिले त्याच्यातच लोकांच्या काळजात घर करायची ताकद आहे ऋषी बुवाच्यात. समजलं काय लांबोरे बुवा? म्हणून सांगतो मी तुम्हाला. पहिला अंतर आहे का? पिंजून काढीन सगळं रान, पिंजून काढीन सगळं रान, मारीन बाण घेईन प्राण.
मारीन बाण घेईन प्राण, मारीन बाण घेईन प्राण.
सीतामाईच्या नजरेत पडलाय मारीच नावाचा राक्षस. सीतामाईला त्याच्या कातडाचं जोडी बनवायची असते. रामाला सांगते सीतामाई, बुवा मला म्हणतात की दोन दोन नाही दोन पुरुष मध्ये म्हणतात, पण बाई कुठे गेली? बुवा आता कशी वाटली तुम्हाला? बरोबर की नाही? मी तेव्हा दोष दिला होता, दोन पुरुषांना दिला होता. पुरुष पुरुषाला म्हणतो, बाईचा मी काय विषय काढला नव्हताच मधी, बरोबर की नाही? पुरुष पुरुषाला दोष देतोय आणि हेच आमचं शक्तिवाल्यांचं काम आहे. आम्ही पुरुषाला दोष देणार, तुम्ही बाईला दोष द्यायचंय. काय म्हणायचं लक्षात असू द्या. पिंजून काढीन सगळं रान, मारीन बाण घेईन प्राण.
मारीन बाण घेईन प्राण, मारीन बाण घेईन प्राण.
बुवा म्हणतात ना, बुवा बुवा म्हणतात मी काळा असलो तरी लय चांगला दिसतो. चॉकलेट वय आमचा चॉकलेट, याच्या तोंडावर हात फिरवा, हाताला चॉकलेट लागेल. हा दिसाया असलास जरी तू छान, कापून टाकीन तुझी मी मान.
कापून टाकीन तुझी मान, कापून टाकीन तुझी मान.